छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. महायुती सरकारचा महायुती सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट रत्नागिरी येथील समुद्रकिनाऱ्यावरील पुतळा अवघ्या आठ महिन्यातच कोसळल्याने राज्यभरात मोठा संताप निर्माण झाला असून या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ कोपरगाव शहरातील महाविकास आघाडीच्या वतीने भरपावसात तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले आहे. महायुतीचा निषेध असो अशी घोषणाबाजी करत कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ निषेध आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्राला काळीमा फासवणारी घटना म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील जो राजकोट किल्ला आहे तेथे सात महिन्यापूर्वी छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा शासनाने उभारला होता. त्याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं. पुतळ्याचं उद्घाटन घाईघाईने राजकारण करण्यासाठी उद्घाटन करण्यात आलं, त्यामुळे पुतळ्याची क्वालिटी जी आहे, दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट झाला. घाईघाईने पुतळा बसवल्यामुळे त्याची गुणवत्ता ढासळली आणि सात महिन्यात म्हणजे जगातला एकमेव पुतळा असा असेल का जो सात महिन्यात कोसळतो. त्यामुळे या सरकारचा म्हणावा तितका निषेध करणं थोडंच राहील, म्हणजे शब्दात तर निषेध करायलाच नाही पाहिजे, दोन दोन मुस्कटात ठेवून त्यांचा निषेध केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. परंतु शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणाऱ्या, शिवरायांची शपथ घेऊन काम करणाऱ्या सरकारचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. जर शिंदे फडणवीस अजित पवारला थोडीफार जरी लाज लज्जा असेल तरी त्यांनी स्वतःहून हा राजीनामा दिला पाहिजे. कारण ठीक आहे, इतर कामात आपण म्हणतो रस्त्यात भ्रष्टाचार झाला, खिचडीत भ्रष्टाचार झाला, अमुक झाला, चला ते राजकारणासाठी आपण बोलतो. आणि विशेष म्हणजे बदलापूरच्या घटनेत आंदोलकांवर ला, लाठीचार्ज झाला, आम्ही आंदोलन केलं, ते म्हणतात राजकारण करू नका. आता शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करून तो पुतळा पडला, वरून सांगतात पंचेचाळीस किलोमीटरचं वारं वाहत होतं म्हणून तो पुतळा पडला. अरे महाराष्ट्रात अनेक पुतळे आहे, आंबेडकरांचे पुतळे आहेत, शिवाजी महाराजांचे पुतळे, आजपर्यंत कोणता पुतळा पडला तुम्ही ऐकलं का? मग हाच पुतळा सात महिन्यात कसं काय पडला? म्हणजे याचाच अर्थ ठेकेदार ठाण्याचा होता, शिंदे शिंदेनी त्याच्यात प्रचंड पैसे काढले, दोनशे कोटी रुपये आम्ही ऐकलं का शासनाने त्या पुतळ्यावर खर्च केले. दोनशे रुपये कोटी रुपये काय, आता आपला हा पुतळा आहे, आपला आपल्या पाठीमागे पुतळा आहे शिवरायांचा, त्यावेळी जास्तीत जास्त सतरा अठरा लाख रुपये खर्च झालेला आहे. संभाजी महाराजांचा पुतळा आहे, बारा ते तेरा लाख रुपये खर्च आलेला आहे. दोनशे कोटी रुपयाचा पुतळा म्हणजे कसा पाहिजे तो, हं त्याचं हे सगळं भव्य दिव्य पाहिजे. पुतळा एकदम बेढब बनवला फक्त राजकारण करण्यासाठी पुतळ्याचा, म्हणजे हे शिवाजी महाराज काय आई बापाला सुद्धा सोडित नाही राजकारण करण्यासाठी. या सरकारने ताबडतोब राजीनामा किंवा जर राज्यपालांनी तरी याचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही सर्वजण मागणी करतो. जय हिंद, जय.
संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींचा पुतळा एका अक्षम्य दुर्लक्षामुळे कोसळण्याची घटना नुकतीच या महाराष्ट्रामध्ये घडली. त्या घटनेमुळं तमाम शिवप्रेमींना आणि समस्त नागरिकांना फार मोठ्या यातना त्या ठिकाणी झाल्या. मुळामध्ये हा पुतळा उभारला, आठ महिन्यामध्ये ज्या पुतळ्याच्या उद्घाटनाची घाई त्या ठिकाणी महायुती सरकारने केली. का तर पंतप्रधानाच्या हातून त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्घाटन उरकायचं होतं आणि त्याच्यामध्ये त्या पुतळ्याच्या या नियोजनात अनेक त्रुटी त्या ठिकाणी राहिल्या. आता जी माहिती येते दोनशे छत्तीस कोटी रुपये त्या पुतळ्यावर खर्च केला, उद्घाटनाला पाच कोटी खर्च केला आणि तो पुतळा पडला. आणि सगळ्यात वाईट म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, केसरकर असतील, त्या मंत्र्यांनी अतिशय बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलं. एक जण म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतात पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत होतं. अरे पंचेचाळीस ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारं वाहत तर नारळाच्या झाडाचं नारळ सुद्धा खाली पडत नाही आणि तुम्ही पुतळ्या करता या हास्यास्पद विधानं करतात. अनेक पुतळे या देशामध्ये नव्हे जगात आहेत. व्हिएतनाम पासून न्यूयॉर्क पर्यंत आणि जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत छत्रपती शिवरायांचे अनेक पुतळे त्या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतरही राष्ट्रपुरुषांचे आहेत. पण आजपर्यंत असं कधी घडलं नाही. या पुतळा त्या ठिकाणी एखाद्या राष्ट्रपुरुषाचा कोसळला. देवेंद्र म्हणतात राजकारण करू नका, बदलापूरवर राजकारण आंदोलन केलं जनतेने, त्याला तुम्ही राजकारण म्हणतात. महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला, त्याला तुम्ही राजकारण म्हणतात. म्हणजे जनतेने संवेदनाच व्यक्त करायच्या नाही का? तर मी या ठिकाणी या महायुती सरकारचा निषेध करतो आणि या राज्यपालांनी, सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्यावा आणि हे सरकार बरखास्त करावा अशी मागणी आम्ही या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. खरं तर हे कमिशन खोरीचं आणि टक्केवारीचं सरकार आहे आणि या याचा परिचय आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. शिवराज्याभिषेकाचं हे साडेतीनशे वर्ष असताना साडेतीनशेव्या वर्षी आपल्याला हे असं बघायला मिळतं. खरं तर हे दुर्दैवी आहे. या सर्व घटनेचा मी महाविकास आघाडी कोपरगाव यांच्यातर्फे जाहीर निषेध करतो.
भ्रष्टाचार कुठं करावा आणि काय करावा, ठाण्याचाच ठेकेदार, ठाण्याचेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी मिळून भ्रष्टाचार केला. दोनशे कोटीचा पुतळा ते म्हणताय. वास्तविक पाहता ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस लोकमान्य टिळकाचा पुतळा हा समुद्राच्या किनारीच बसवलेला आहे. त्या पुतळ्याला अजूनही धक्का लागलेला नाही आहे. आणि हे म्हणताय का वा पंचेचाळीस याच्यानी वारे वाहत होते, तो पुतळा बी समुद्र किनारीच आहे, पण त्या पुतळ्याला काही झालेलं नाही. म्हणजे औरंगजेब आणि मोगल सुद्धा शिवाजी महाराजांना एवढा त्रास दिला नाही असा या खोके सरकारने त्रास दिलेला आहे.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधुनाय साधुनाय विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे. हिंदू धर्मामध्ये नऊ अवतारांचं वर्णन केलेलं आहे आणि दहावा अवतार जो कलंकित आहे तो कलंकित अवतार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा भगवंताचा अवतार असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अवहेलना होणं या महायुती सरकारकडून म्हणजे आता छत्रपती रूपी अकलंकी अवतार या महायुती सरकारला येणाऱ्या निवडणुकीत निश्चितपणाने गाडेल. जो शिवाजी महाराजांच्या भावनेशी, शिवाजी महाराजांच्या वर प्रेम करणाऱ्या सर्व जनतेच्या भावनेशी या सरकारने खेळ केला, या सरकारचा मी तीव्र शब्दामध्ये धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळामध्ये हे सरकार गाडण्याचं काम छत्रपती प्रेमी करतील असे या पद्धतीने भावना या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.